आता आपण पुढचं ब या अक्षराला सुरुवात करणार आहे. तर इथे मी तीन मणी घातलेले आणि त्यानंतर इथे आपल्याला सगळे पांढरे मणी घालायचे आणि फक्त ह्या लाईनीमध्ये हे गणात लिहून लिहून झाल्यावर परत एक पूर्ण पांढरी लाईन घालायची आपल्याला. आणि त्यानंतरच्या लाईनीमध्ये मग ब आपण जेव्हा चालू करतो तेव्हा सुरुवातीला फक्त इकडेच एक केशरी मणी घालायचा आहे आणि बाकीचे सगळे पांढरे मणी घालायचे. आता पुढे आपल्याला या लाईनीमध्ये इथे एक केशरी मणी घालायचा, ते वरती पांढरा घालायचा, त्यानंतर इथे एक पांढरा घालायचा आणि त्यानंतर खालचे जे एक दोन तीन चार चार मणी जे आहेत खालचे तिथे आपल्याला सगळे केशरी घालायचे. खाली दोन मण्यांपाशी घ्यायची आपल्याला सुई. खाली एक पांढरा घालायचा, सॉरी केशरी घालायचा आणि वरती एक पांढरा घालायचा. त्यानंतर खालचे पुढचे तीन पण आपल्याला केशरीच घालायचे. परत दोन केशरी घालणार आहे मी. आणि आता इथे याच्या खाली एकच केशरी घालायचं परत. बच्या सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने घालायचे मणी, असे येणार आपले. हा इकडे एक येणार, हे मध्ये पांढरा आणि बाकीचे हे चार केशरी आणि त्यानंतर खालचे सगळे परत पांढरे. ठीक आहे.
आता यानंतरच्या लाईनीमध्ये आपल्याला इथे पांढरे घालायचे सगळे एवढ्या पार्टमध्ये आणि त्यानंतर इकडे हा इकडे एक केशरी घालायचा, इकडे केशरी घालायचा, त्यानंतर एक पांढरा घालायचा, परत एक केशरी घालायचा, परत एक पांढरा आणि परत एक केशरी घालायचा. ठीक आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला इथे वरच्या बाजूला तीन पांढरे घालायचे, इथे केशरी घालायचा, इथे परत एक पांढरा घालायचा आणि त्यानंतर इथे दोन केशरी घालायचे, एक पांढरा घालायचा आणि एक केशरी घालायचा. म्हणजे बच्यामध्ये जी अशी रेष असते ती आपली तयार होते आणि बाकीचे सगळे इकडे पांढरे घालायचे, फक्त हा केशरी घालायचा आपल्याला. नंतर इकडे दोन केशरी घालायचे, नंतर इथे पांढरा घालायचा आणि इकडे केशरी घालायचा. ठीक आहे. आता यापुढे आपल्याला इकडच्या मण्यापासून ते इकडच्या मण्यापर्यंत सगळीकडे आपल्याला केशरी मणी घालायचे, म्हणजे ब हे अक्षर आपलं पूर्ण होईल. इथे कसं केलं आपण सगळीकडे, इथे टोटल आपले आठ मणी येतात, तसंच आपण इकडनं पण असं आठ मणी घालायचे. ठीक आहे. एवढे आठ मणी केशरी घालायचे आपल्याला आणि बाकीचे सगळे पांढरे घालायचे. मग अशी माझं सांगायचं राहून गेलं, हे ब चे आपण आठ मणी घातलेले आहेत इकडे आणि त्यानंतर इथे आपण वरती या कॉर्नरच्या मणीला आलेलो. तर इथे कॉर्नरला आल्यानंतर आपण तीन मणी घालतो. तर आता आपल्याला बच्या पुढे अजून एक रेष करायची आणि त्याच्यावरती अशी तिरकी मात्रा करायची आहे, त्याची ब आपल्याला लिहायचं आहे अक्षर. तर त्यामुळे काय करायचं, ह्या दोन मण्यांपाशी आल्यावर, या शेवटच्या मणीपाशी आल्यावर आपल्याला थोडेसे वेगळ्या पद्धतीने मणी घालायचे. तर एक पहिला केशरी घालायचा, त्यानंतर पांढरा घालायचा. आपण जे तीन मणी पांढरे घालतो त्याच्याऐवजी एक केशरी, एक पांढरा आणि एक केशरी घालायचा. आणि त्यानंतर या पांढऱ्या मण्यातून आपल्याला सुई काढायची. असं करायचं आपल्याला, असं म्हणजे ही जी तिरकी अशी मात्रा असते ती तयार होते. त्यानंतर दोन मण्यातून खाली यायचं, इथे एक केशरी घालायचा, इथे एक पांढरा घालायचा आणि याच्या पुढच्या लाईनीमध्ये सगळे आपले पांढरे मणी येणार. इथे एक केशरी घालणार मी, इथे एक पांढरा घालणार आणि बाकीचे सगळे पांढरे घालणार. हे माझे इथपर्यंत घालून झालेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी पांढऱ्या मण्यांची लाईन घातली. त्यानंतर आपल्याला हे इथपासून इथपर्यंत सगळे केशरी मणी घालायचे आहेत.
आणि त्यानंतर इकडे जो आपण पांढरा मणी घातलेला त्याच्या शेजारी केशरी मणी घालायचा आहे, म्हणजे आपण बो जे लिहितो त्याची मात्रा पूर्ण तयार होते. एक, दोन आणि तीन हे तीन मणी आपले केशरी दिसतात. आणि त्यानंतर परत एक आपली पांढरी लाईन येणार. पुढचं अक्षर आपल्याला त लिहायचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये एक पांढरी लाईन येणार. आणि त्यानंतर आपण त घालणार आहे. तर त घालताना काय करायचं, आपल्याला बोते लिहायचं आहे. तर काय करायचं, हा मणी केशरी घालायचा, हे दोन पांढरे, आणि इथे जसं केलं तसंच सेम करायचं. आणि ह्याच्यावरती आल्यानंतर इकडे जेव्हा एक मणी राहतो आपला, तर त्यावेळेस काय करायचं, आपल्याला इथे मात्रा द्यायची, म्हणून मग इथे हा एक मणी राहिल्यावर इथे एक केशरी घालायचा, एक पांढरा घालायचा आणि एक केशरी घालायचा आणि त्यानंतर आपली सुई खाली घ्यायची. म्हणजे मग इथे कसं केलं आहे या बाजूला तसं इथे पण तची मात्रा तयार होते. आणि त्यानंतर मग परत आपले इकडे सगळे खालचे ॲज रेग्युलर तचे कसे घातलेले तसे घालायचे. आणि हे जे तची आपण आठ मण्यांची केशरी मण्यांची लाईन केलेली आहे त्याच्यावरती पण एक केशरी मणी येणार. म्हणजे ही मात्रा आपली अशी इकडनं इथे एक केशरी, इथे एक केशरी आणि इथे एक केशरी अशी आपली इकडे तची मात्रा तयार होणार. एवढं झाल्यानंतर आपली पट्टी पूर्ण होणार. आणि त्यानंतर काय करायचं आहे, परत एक पांढऱ्या मण्यांची लाईन घालायची आणि इथे ज्या आपण दोन रेषा केल्या होत्या तशाच आपल्या रेषा या बाजूला पण येणार, तर तिथे पण तसंच घालायचं. आणि त्यानंतर इथे किती आपण लाईनी केल्यात तेवढ्याच लाईनी इथे पण यायला पाहिजे, म्हणून तेवढ्याच लाईनी आपल्याला तिकडे पांढऱ्या मण्यांच्या घालायच्या. आणि अशा पद्धतीने ही पट्टी आपली पूर्ण होणार. तर मी ही पट्टी पूर्ण करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते पट्टी कशी दिसते ते. आपल्याला अक्षरं सगळे व्यवस्थित बघून घालायचे, कुठेही आपल्याला चुकवायचं नाही आहे. ठीक आहे, ही पट्टी माझी इथे पूर्ण झालेली आहे. केशरी मणी घातल्यामुळे खूपच उठून दिसते ती पट्टी. तुम्हाला जर इथे अडकवायला करायचं असेल पट्टी तर इथे दोन तीन ठिकाणी तुम्ही असे लूप करू शकतात आणि वेगळ्या कलरच्या मण्यांमध्ये पण करू शकतात, लाल, गुलाबी असे कुठल्याही रंगाचे मणी तुम्ही वापरू शकता. शक्यतो याला आपण डार्कच कलर वापरतो. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही माझा WhatsApp नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकतात आणि तुम्ही केलेल्या पट्टीचे फोटो मला शेअर करू शकतात. माझी Instagramची लिंक पण दिलेली आहे, त्यावर तुम्ही तुमच्या केलेल्या पट्टीचे फोटो मला शेअर करा. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणगण गणात बोते.